महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
शिवसेना व युवा सेना यांच्या वतीनं वसमत येथे जोडे मारो आंदोलन करून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. हिंगोली येथील भाजपा आमदार तानाजी मुटकुळे यांनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या बाबतीत एकेरी उल्लेख करत केलेल्या आपत्तीजनक वक्तव्याचा जाहीर निषेध करून जोडे मारो आंदोलन करून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. आमदार तानाजी मुटकुळे यांनी केलेल्या आपत्तीजनक वक्तव्यामुळे शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी आक्रमक होऊन त्यांनी तानाजी मुटकुळे यांच्या प्रतिमेला जोडे मारत तीव्र आंदोलन करून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलं आहे. केलेल्या आपत्तीजनक वक्तव्यामुळे आमदार तानाजी मुटकुळे यांनी माफी मागावी, अन्यथा शिवसेनेच्या महिला त्यांना कुरिअरनं बांगड्या पाठवणार आहेत, असंही माध्यमांशी बोलताना महिला जिल्हा अध्यक्ष रेणुकाताई पतंगे यांनी सांगितलं. लवकरात लवकर माफी मागावी, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा युवासेना जिल्हा प्रमुख कन्हैया बाहेती यांनी दिला आहे. या जोडेमारो आंदोलनामध्ये शिवसेना युवासेना ज्येष्ठ युवा शेकडोंच्या संख्येनं पदाधिकारी उपस्थित होते.
आज आपण एस डी एम कार्यालय येथे हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी जो आमच्या पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जे आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे, त्या संदर्भात आम्ही आज शिवसेना युवा सेना सर्व पदाधिकारी यांनी निवेदन देऊन या आक्षेपार्ह जे वक्तव्य केले त्याच्याबद्दल आम्ही आज निषेध नोंदवत आहोत. तानाजी मुटकुळे यांनी आपल्या मतदारसंघात लक्ष द्यावे, इतर लक्ष देता आमच्या पक्षप्रमुखावर बोलण्याकरता आपण जो आपल्या मतदारसंघातला विकास आहे तो बघावा. आपल्याच पक्षातील काही लोकांनी, सहकारी मित्र पक्षाच्या काही लोकांनी काही दिवसाखाली आपल्याबद्दल ट्विट केलं होतं, ते ट्विट लक्षात घ्यावा आपण बी की त्यांनी काय ट्विट केलं होतं, काय धोत्रात काहीतरी बोलले होते ते. तर त्या तुम्ही इतरत्र पक्षप्रमुख आहेत ते शिवसेनेचे, इतक्या मोठ्या माणसाबद्दल बोलण्याकरता आपण आपल्या मतदारसंघातल्या विकासावर लक्ष देऊन लक्ष द्यावं. अक्षय आक्षेपार्ह वक्तव्य करून चर्चेत येण्याकरता आपण जो काही मतदारसंघाचा, हिंगोली मतदारसंघाचा विकास आहे त्याच्यावर लक्ष दिलं तर बरं होईल, असा आमचं तुमचा तुम्हाला एक सल्ला आहे. तरी आपण जो वक्तव्य केला आहे तुम्हाला एकच सांगू इच्छितो, तुम्ही लवकरात लवकर जर माफी नाही मागितली तर आम्ही तुम्हाला हिंगोली जिल्ह्यात शिवसेना व युवासेना उद्धव बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आपणास कुठेच फिरू देणार नाही. तुम्ही दिसताल तिथं आपण आम्ही तुमच्या तोंडाला काळं फासू, एवढंच तुम्हाला सांगतो. लवकरात लवकर माफी मागा, अन्यथा आम्ही तीव्र अजून तुमच्या या वक्तव्याबद्दल आंदोलन करू.
युतीच्या काळामध्ये तुम्ही सुद्धा त्यांचं लिहिलं आहे.
युतीच्या काळामध्ये आम्ही काम केले तर आज आम्हाला पश्चाताप होतो. या भाजपनं आमच्या पाठीत खंजीर खुपसलं, याच्याबद्दल आम्हाला आज तीव्र तीव्र असा राग आहे. आम्ही येणाऱ्या लोकसभेत तर आम्ही दाखवूनच दिलं, तर येणाऱ्या विधानसभेत सुद्धा आम्ही त्यांना दाखवून देऊ की धोका देण्याचे परिणाम काय असतात.
मुटकुळे मला तर वाटायला काय दारू पिऊन नशेमध्ये बोलायलेत का काय की लोकप्रतिनिधीची भाषा अशी नसती. त्यांनी आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर जे काही वक्तव्य केले या वक्तव्याचा आम्ही वसमत विधानसभेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि परत या अशा पद्धतीने हे जर वागत असतील तर शिवसेना कुठंच कमी नाही, जिथं दिसल तिथं त्या ठिकाणी आमचे शिवसैनिक याला चोप दिल्याशिवाय राहणार नाहीत. लोकप्रतिनिधीनं त्याच्या त्याच्या वागण्याचं सिस्टम हे मोडू नये. आणि मागं त्यांनी मराठा मोर्चा आंदोलनाच्या बाबतीत सुद्धा वक्तव्य केलं होतं आणि परत आज एक त्यांचा व्हिडिओ आलाय, गावातल्या विकासाच्या बाबतीत तिथल्या मतदारानं गावकऱ्यानं विचारलं तर त्यानं सांगितलं आम्ही काय गोट्या खेळायलो काय, म्हणजे ही आमदाराची एकेरी जी भाषा आहे ती नक्कीच मार खाण्यालायक आहे. शिवसेना नक्कीच चोप दिल्याशिवाय राहणार नाहीत. त्यानं वक्तव्य त्यांचं सुधारावं एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्यावर बोलण्याची लायकी तर तानाजी मुटकुळेची बिलकुलच नाही. आणि जे मंत्रालयात दोन वेळेस आले म्हणणाऱ्यांनी अख्ख्या जगानं त्यांचं कार्य पाहिलेलं आहे. कोरोना काळामध्ये कितीतरी मोठ्या संकटाला तोंड महाराष्ट्रानं दिलं होतं, त्या काळात उद्धव साहेबांनी या महाराष्ट्राची जबाबदारी घेतली होती. त्यांना इथं हिंगोलीमध्ये बसून काय लागलंय, कोरोनामध्ये किती लोक मरणार मरत होते, हे यांनी जर असं बसले असते तर साहेबांना त्याच त्याच वेळेस चांगलं नियोजन करून एक चांगला मुख्यमंत्री म्हणून देशामध्ये त्यांची पातळी उंचावलेली आहे. आणि खरं तर या तानाजी मुटकुळे यासारख्या आमदाराची उद्धव साहेबांवर बोलण्याची लायकीच नाही. आणि यांनी जर असे शब्द जर पुन्हा बेताल वक्तव्य करीत राहिले आणि या शब्दावर बी त्यांनी जर माफी नाही मागितली तर त्यांनी वसमतला येऊन दाखवा, त्यांची गाडी नाही फोडली तर शिवसैनिक म्हणून राहणार
तुमचे पक्षप्रमुख हे माजी मुख्यमंत्री होते, विद्यमान आमदार भाजपाचे तानाजी मुटकुळे सुद्धा संविधानिक पदावर आहेत. एका मुख्यमंत्र्याला एकेरी शब्द नावाने एकेरी भाषेचा उपयोग करणं म्हणजे काय?
नाही. मुळात हे भाजपची ही वृत्तीच तशी झालेली आहे. यांची आता तर या लोकसभेपासून थोडी मला वाटतं जळालेली दिसती, कारण त्यांना जेवढा पंचेचाळीस पारचे जे ज्यांचे नारे होते सगळे धुळीस मिळालेले आहेत आणि त्यांना दाखवून दिलेलं आहे की काय महाराष्ट्राच्या जनतेनं ही सगळी शिव शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्या सोबत आहेत आणि असे बेताल वक्तव्य मुद्दाम हे जाणीवपूर्वक करत आहेत आणि उद्धव साहेबाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण किती टार्गेट केलं आणि काही केलं, उद्धव साहेब हे बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव आहेत आणि ते नक्की या महाराष्ट्रालाही माहिती आहे आणि जनतेला माहिती आहे. त्यांच्यातला जो बाणा आहे तो ठाकरे बाणा त्यांच्यातच आहे, दुसरं कोणात येणार नाही.
बद्दल विद्यमान आमदार जे आहेत भाजपाचे, त्यांनी आक्षेपार्ह विधान केले, तुम्ही आज जोडे मारून आंदोलन केले, काय सांगाल?
जे तानाजीराव मुटकुळे यांनी जे बोललेले आमच्या उद्धव साहेब उद्धव साहेबाबद्दल, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतो. आणि आ, आ, शिवसेना ही शिवसेना आता काही शांत बसणार नाही. त्यांनी जे अ, आक्षेपार्ह वक्तव्य केले त्याच्यासाठी आम्ही शिवसेना स्टाईलने त्यांच्या त्यांच्यावरती आंदोलन आंदोलन तर चालूच ठेवू. आणि त्यांना म्हणजे हे असं हे बायांसारखं अं, त्यांना शोभत नाही की म्हणजे त्यांच्यावरती टीका करणं, टिप्पणी करणं आणि असं हे बोलणं की म्हणजे काय केलं, काम काय केलं, हे काय केलं. त्यांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये काय काम केलं, स्वतः म्हणजे त्यांच्या मतदारसंघातले लोक त्यांच्यावरती किती खुश आहेत हे ते त्यांनी अगोदर त्यांचं तपासावं. जर त्यांनी यावर या- आता हे जे आम्ही निवेदन दिलंय त्याच्यावरून पण त्यांनी जर माफी नाही मागितली तर आम्ही त्यांना त्यांच्या शिवसेना स्टाईलनं आम्ही त्यांना हे त्यांना आमचं शिवसेना स्टाईलने त्यांचं आंदोलन दाखवू आणि त्यांना पोस्टाने बांगड्या कुरिअर करू, एवढंच बोलते आणि थांबते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.